पूर्वी सांगितलं समिती हैदराबादला गेली, 25 खोल्या सापडल्यात. किती पुरावे आणले? चला, तुम्ही मराठवाड्यापुरतं बोलणार आहेत ना, किती पुरावे आणले हैदराबादवरून? तुमचा चेहरा सांगतो, एक बी नाही आणला. काय घंट्या नाही मिळेल का आम्हाला?
तू आज का सापडली मग लावली का नाही तू? अरे काय शहाणपणा करतोय, हुशार झाला का?
सरपंच.
मी येतो मग 20 तारखेला.
हो.
हो.
मुंबई जायला आम्हाला.
मराठ्यांचं मुंबईतलं आंदोलन होऊ नये यासाठी सरकारकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहे. गुरुवारी सायंकाळी सरकारच्या वतीनं आमदार बच्चू कडू, मंगेश चिवटे यांच्यासह अधिकाऱ्यांचं एक शिष्टमंडळ मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी दाखल झालेलं होतं, परंतु ही चर्चा निष्फळ ठरली आहे. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे यांची भेट घेत सगळे सोयरे या शब्दाचा ड्राफ्ट बनवून आणला होता. मात्र जरांगेंनी कळीचा मुद्दा उपस्थित करून 54 लाख नोंदींचं काय झालंय हा प्रश्न उपस्थित केला. गावोगावी याद्या लावल्याचा दावा अधिकाऱ्यांनी केला, मात्र जरांगेंनी अनेक गावांमधले पुरावे देत अशा याद्या लागल्याच नसल्याचं सिद्ध केलंय. आधी 54 लाख नोंदींच्या आधारे त्या कुटुंबियांना कुणबी प्रमाणपत्र द्या, नंतर सगळे सोयरे शब्दाचं बघू, तो नंतरचा मुद्दा आहे. शेतात विहीर खोदण्यापूर्वीच मोटर आणून ठेवण्यात काय उपयोग आहे, त्यामुळे आधी सगळ्यांना प्रमाणपत्र वाटप करा, त्यानंतर ड्राफ्टचं बघू, असं जरांगेंनी यावेळेस म्हटलेलं आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केला. अशा पद्धतीनं काम होत असेल तर 100 वर्ष सुद्धा आरक्षण मिळणार नाही अशी भीती मनोज जरांगे पाटलांनी यावेळेस व्यक्त केली आहे. दरम्यान मनोज जरांगे यांचा रौद्र अवतार बघून आणि त्यांनी मुद्द्यांच्या आधारे शिष्टमंडळाला निरुत्तर केल्यानं बच्चू कडूंना काढता पाय घेण्याशिवाय पर्याय उरलेला नव्हता. जाताना बच्चू कडूंनी आता 20 तारखेलाच येतो असं म्हणत एक प्रकारे आंदोलनावर शिक्कामोर्तब केलंय. सरकारकडे ज्या 54 लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या आधारावर मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं, 20 तारखेला किती प्रमाणपत्र वाटप केले त्याचा आकडा जाहीर करावा, त्यानंतरच मग नातेवाईकांना आरक्षणाचं बघू, आधीच त्यावर वेळ घालवण्याचं कारस्थान सुरू आहे असा आरोप जरांगेंनी यावेळेस केलेला आहे. दरम्यान 20 तारखेला मुंबईकडे कूच करण्यासाठी मराठे सज्ज आहेत, पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत, फक्त पिशव्या उचलून निघायचं राहिलेलं आहे. आता माघार नाही आहे, मुंबईतून आरक्षण घेऊनच परतायचं आहे. कोणी कितीही डाव टाकले तरी मराठे घरात बसणार नाही. मला मरण्याचा प्लॅन केला तरी मी मरायला तयार आहे, परंतु आता माघार घेणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस दिलेला आहे. त्यामुळे काल बच्चू कडू आणि मंगेश चिवटे यांची जी चर्चा झाली मनोज जरांगे पाटलांसोबत ती निष्फळ ठरली आहे. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा NRT news Marathi.